आपल्या इतिहासाच्या पानांमध्ये नेहमीच अशा कथा असतात ज्या आपल्याला आश्चर्यचकित करतात, प्रेरित करतात आणि आपल्या ओळखीला एक नवीन अध्याय देतात. आज आपण अशाच एका कथेविषयी बोलणार आहोत. ते आहे बलुचिस्तानामधील मराठ्यांची. ही कथा केवळ एक ऐतिहासिक नाद नाही, तर संघर्ष, शौर्य, संस्कृती आणि आत्मसात यांचा अद्वितीय संगम आहे. पानिपतच्या रणभूमीपासून सुरू झालेला हा संघर्ष हजारो मराठ्यांच्या भाग्यात क्रांतिकारी बदल घडवून आणतो. त्यांच्या भाग्याच्या वळणांमध्ये गुलामी, मुक्तता, सामाजिक बदल आणि आर्थिक प्रगतीची अनोखी कहाणी दडलेली आहे. आज आपण काय झालं होतं पानिपतच्या युद्धात ते आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मंडळी, 10 जानेवारी 1761 रोजी पानिपतच्या रणभूमीवर मराठ्यांनी विरोधकांसमोर लढाई लढली की त्याचा पराभव एका मोठ्या आपत्तीच्या रूपात इतिहासात नोंदवला गेला. या रणभूमीत मराठ्यांचे शौर्य आणि बलिदान अद्भुत होते, परंतु हजारो वीर योद्धे कैदीमध्ये परिवर्तन झाले. इतिहासकारांच्या मते या रणभूमीत मराठ्यांच्या सैन्यातील 22,000 लोक युद्ध कैदीमध्ये जप्त झाले. या कैद्यांना लगेचच अब्दालीच्या ताब्यात देऊन अफगाणिस्तानकडे पाठवले गेले. मात्र या युद्ध कैद्याच्या भाग्याचा पुढील भाग इतका सोपा नव्हता. त्याच्या कथा, संघर्ष आणि जीवित जागतिकीकरणाचा आरंभ इथेच झाला. अब्दालीने युद्ध कैद्यांमध्ये पकडलेल्या मराठ्यांना विविध जातीमध्ये विभागले. त्यांना त्यांच्यातील सामाजिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यानुसार बुगटी, मजारी, रायसोनी, गुर्नी आणि इतर उपनावे दिली गेली. त्या काळात बलुचिस्तान हे एक असे क्षेत्र होते जे थोड्या वेगळ्या सामाजिक, सांस्कृतिक वातावरणाने ओतप्रोत होते. मराठे युद्धकैदीमध्ये असताना त्यांना बलुचिस्तानमध्ये एक नवीन आश्रयस्थान सापडले. या नव्या भूमीत मराठ्यांनी पुन्हा आपल्या संस्कृतीची मांडणी केली आणि नव्या परिस्थितीत जरी गुलामगिरीच्या कठीण काळातूनही त्यांनी आपली ओळख आणि परंपराही जपली. बलुचिस्तानमध्ये मराठ्यांचा समाज काही वेगळ्या पद्धतीने रचला गेला. त्यांना त्यांच्या भागाच्या सामाजिक आणि आर्थिक गरजेनुसार विविध उपनावे दिली गेली. या जातीमध्ये मराठ्यांची संख्या जास्त असून त्यांची कहाणी अधिक प्रसिद्ध आहे. या जमातीतील लोक सामाजिक कार्यामध्ये आणि कौटुंबीय परंपरामध्ये एक विशिष्ट ठसा उमटवतात. या उपनावाने ओळखल्या जाणाऱ्या लोकांनी आपली सामाजिक ओळख स्वतंत्रपणे स्थापित केली आहे. या उपनावामधील कथा आणि त्यांचा उदय ही केवळ एका इतिहासाची गोष्ट नाही, तर सामाजिक परिवर्तनाचीही कहाणी आहे. मराठ्यांनी बलुचिस्तानामध्ये आपल्या पारंपरिक मराठी संस्कृतीला कायम ठेवण्याचा त्यांनी आर्थिक परंपरांशी एक समांतर जुळवून घेतले. लग्न, उत्सव, बोलीभाषा आणि दैनंदिन व्यवहारात मराठीची चव दिसून येते. मराठे बलुचिस्तानमध्ये राहत असताना आपल्या मातृभाषेची आणि संस्कृतीची झलक कायम ठेवतात. जरी धर्माने ते मुस्लिम असले तरी त्यांच्या लग्नातील विधी, घरगुती परंपरा आणि सामाजिक सणांमध्ये मराठी संस्कृतीची झलक स्पष्टपणे दिसते. उदाहरणार्थ, विवाहापूर्वीचे अनुष्ठान, गहाणा भरणे, हळदीची पूजा आदी या परंपरा आजही या समाजात आढळतात. त्यांच्या दैनंदिन बोलण्यात मराठी शब्दाचा वापर करणे आणि मराठी साहित्याचा प्रचार ही एक अनोखी बाब आहे. आई हा शब्द, कमल, गौरी, सबुला असे नाव आणि इतर पारंपरिक मराठी नावांचा वापर त्यांच्या ओळखीचा भाग बनला आहे. बलुचिस्तानामध्ये राहत असताना मराठ्यांनी आपल्या हस्तकलेला, संगीताला विशेष प्रोत्साहन दिले. पारंपरिक मराठी संगीत वाद्य आणि गायन यांचे मिश्रण बलुचिस्तानाच्या स्थानिक शैलीशी झाल्यामुळे एक नवीन रंग उलगडला आहे. मराठ्यांचा समाज मुख्यत्वे कुटुंबावर आधारित आहे. प्रत्येक कुटुंबातील सदस्यांमध्ये एकमेकांविषयी प्रेम, आदर आणि सहयोग यांचे वातावरण आहे. मोठ्या कुटुंबामध्ये एकमेकांची काळजी घेणे आणि परंपरा जपणे या समाजाचे मुख्य गुणधर्म आहे. बालमित्रांपासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येकाला संस्कार आणि शिक्षण देण्यात येते. मुलांना त्यांच्या मूळ संस्कृतीची ओळख करून देण्याचे काम घरच्या वाड्यातून सुरू होते आणि सामाजिक कार्यक्रमांमध्येही याची जाणीव होती. मराठ्यांना बलुचिस्तानामध्ये येताच गुलामगिरीच्या कठीण परिस्थितीचा सामना करावा लागला. पानिपतच्या युद्धानंतर मराठ्यांना अब्दालीच्या ताब्यातून गुलामगिरीत ठेवण्यात आले. या गुलामगिरीच्या काळात त्यांना अत्यंत कमी अन्न, पाणी आणि मूलभूत सुविधाही उपलब्ध होत्या. हजारो कैद्यांना अतिशय त्रासदायक परिस्थितीत ठेवण्यात आले आणि त्यांच्या जीवावर अत्यंत कठोर निर्बंध लादले गेले. परंतु या अडचणीमध्येही मराठ्यांच्या आत्म्याने हार मानली नाही. गुलामगिरीच्या अंधारातून बाहेर पडण्यासाठी मराठ्यांनी अनेक संघर्ष केले. 185 वर्षाच्या दीर्घ गुलामगिरीनंतर 1944 साली नवाब अकबर बुगटी यांनी मराठ्यांना मुक्तता दिली. हा एक ऐतिहासिक क्षण होता, ज्याने मराठ्यांच्या मनातील गुलामीची बेडी तुटली. मुक्ततेनंतर मराठ्यांनी आपल्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक जीवनात मोठे परिवर्तन केले. त्यांना पुन्हा आपल्या मूळ ओळखीची जाणीव झाली आणि त्यांनी त्या ओळखीला नव्या उत्साहाने सामोरे गेले. मुक्तीनंतर मराठ्यांनी बलुचिस्तानमध्ये आपली नवी ओळख प्रस्थापित केली. 1960च्या दशकात सुई प्रांतात पेट्रोलियमच्या शोधामुळे या प्रदेशात आर्थिक बदल झाले. नवीन नोकऱ्या, औद्योगिक प्रकल्प आणि आर्थिक सुधारणेंनी मराठ्यांच्या जीवनशैलीत परिवर्तन घडवून आणले.
गुलामीच्या काळानंतर समाजातील प्रत्येक घटकाने आपले हक्क, स्वातंत्र्य आणि ओळख पुन्हा मिळवली. शैक्षणिक संस्था, सामाजिक संघटना आणि स्वयंसेवी संस्था उभारल्या गेल्या, ज्यांनी मराठ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले. मराठ्यांनी आपल्या इतिहास आणि संस्कृतीची ओळख जपण्याचे अनेक प्रयत्न केले. दरवर्षी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून मराठ्यांनी आपल्या परंपरा, संगीत, नृत्य आणि इतिहासाचा प्रचार केला. या कार्यक्रमामध्ये पारंपरिक गीते, कथाकथन, नाटक आणि लोककला यांचा समावेश असतो. आधुनिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून मराठ्यांनी शिक्षण क्षेत्रातही आपला ठसा उमटवला. अनेक शाळा, महाविद्यालये, संशोधन संस्था स्थापन करण्यात आले, ज्यांनी या समाजाच्या तरुण पिढीला त्याच्या इतिहासाची ओळख करून दिली आणि त्यांना नवे कौशल्य शिकवले. मराठ्यांच्या सांस्कृतिक वारशात कला आणि संगीताला अत्यंत महत्त्व देण्यात आले आहे. मराठी आणि बलुची या दोन भिन्न परंपरेच्या मिश्रणामुळे एक अद्वितीय संगीत शैली तयार झाली. या संगीतामध्ये पारंपरिक मराठी राग, धून आणि वाद्याचा समावेश आहे. हस्तकलेच्या माध्यमातून मराठ्यांनी आपल्या पारंपरिक कला कौशल्यांना जिवंत ठेवले आहे. हस्तनिर्मितीत वस्त्रे, दागिने, शिल्पकला आणि चित्रकलेच्या माध्यमातून त्यांच्या सांस्कृतिक ओळखीला एक नवीन अध्याय प्राप्त झाला आहे. मराठ्याच्या समाजातील विविध सोहळे आणि सामाजिक कार्यक्रम हे त्यांची ओळख जपण्यासाठी अतिशय महत्त्वाचे ठरले. जरी धर्माने मुस्लिम असले तरी विवाहाच्या पारंपरिक विधी आणि सोहळे मराठी संस्कृतीशी खूप जुळतीचे आहे. विवाहाच्या अगोदरच्या पूजा आदी सोहळे, घरातले संस्कार, व्रत व उपवास या सर्व गोष्टी आजही या समाजात अत्यंत आदराने पार पडतात. जन्मदिवस, सण आणि धार्मिक उत्साहामध्ये मराठ्यांची ओळख दिसून येते. सामाजिक कार्यक्रमांद्वारे पारंपरिक मराठी नृत्य, संगीत आणि कला प्रदर्शित केली जाते, ज्यामुळे त्यांच्या सांस्कृतिक वारशाची जाणीव पिढ्यानपिढ्या होऊन जाते. इतिहास ही फक्त घटनांची मालिका नसून ती आपल्या ओळखीचे, संस्कृतीचे आणि मूल्यांचे दर्पण आहे. इतिहासकार, लेखक आणि संशोधकांनी विविध दृष्टिकोनातून या कथेला उजागर केले आहे. काही ठिकाणी या कथेत काही विरोधाभास दिसून येतात, परंतु या विरोधाभासामधून आपल्याला त्यांच्या जवळ पोहोचण्याची संधी मिळते. या कथेमधून आपल्याला जीवनाचे, संघर्षाचे आणि सामाजिक बदलाचे दर्शन होते. इतिहासाच्या प्रत्येक पानात एक नवीन शिकवण दडलेली असते, ज्यातून आपण आपले विचार, मूल्य आणि सामाजिक ध्येय पुन्हा तपासू शकतो. तर मंडळी, आपला इतिहास, आपली संस्कृती आणि आपली ओळख हा एक अमूल्य वारसा आहे. बलुचिस्तानातील मराठ्यांची ही अद्भुत कथा केवळ एका संघर्षाची गोष्ट नाही, तर ती आपल्या आत्मविश्वासाची, शौर्याची आणि सामाजिक एकतेची प्रतीके आहे. मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Kata Kirr चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.